महात्मा बसवेश्वर यांच्या जयंतीनिमित्त सेवा संघ मठाच्या वतीने विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते.
जगद्गुरू श्री महात्मा बसवेश्वर महाराज यांच्या जयंतीनिमित्त सेवा संघ मठ भारतरत्न इंदिरानगर सत्तर फूट रोड येथे श्री महात्मा बसवेश्वर युवक संघटना व शिवबसव प्रतिष्ठान यांच्या वतीने विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. शिवसेना जिल्हा प्रमुख अमोल शिंदे यांच्या शुभ हस्ते बसवेश्वर महाराज यांच्या प्रतिमेस पुष्पहार घालून विधिवत पूजा करण्यात आली. यावेळी मंडळाच्या वतीने रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. शिबिरामध्ये मंडळाचे कार्यकर्ते, पदाधिकारी व इंदिरानगर भागातील नागरिकांनी रक्तदान करून उत्स्फूर्त प्रतिसाद दिला.
प्रथमतः जगज्ज्योती महात्मा बसवेश्वर बसवेश्वर महाराजांच्या जयंतीनिमित्त सर्वांना शुभेच्छा देतो मी. आमची शिवबसव प्रतिष्ठान सत्तर फूट रोड इंदिरानगर परिसरातील आम्ही दरवर्षीप्रमाणे यावर्षी आम्ही रक्तदानाचा उपक्रम व विविध सर्व कार्यकर्ते मित्रपरिवार आम्ही मिळून विविध उपक्रम राबवतो. त्यामध्ये सर्व विभागातील नागरिक कार्यकर्ते सर्व सहभागी असतात. संध्याकाळी थोडंसं जल्लोष असतात, जेवण वगैरे आम्ही सर्वांना प्रसादाचं वाटप ठेवतो. असे विविध उपक्रम करतो आणि पुनश्च सगळ्यांना शुभेच्छा देतो.
यावेळी मंडळाचे अध्यक्ष रविकुमार केरूर, उपाध्यक्ष राजू पाथरूड, खजिनदार सिद्धारूढ शिलावंत, सहखजिनदार कमलाकर बुक्का, सेक्रेटरी सिद्धारूढ बळुर्गी, सहसेक्रेटरी श्रीशैल बुक्का, रोहन भैरा मडगी, मिरवणूक प्रमुख राहुल बुक्का, विजय नंदरकी, भीमाशंकर कोळी, मयूर बासुतकर, पूजा प्रमुख ओमकार गुंडज, शंकर केरूर, लेझिम प्रमुख सिद्धाराम भाले, लक्ष्मीकांत निंबाळे, कार्याध्यक्ष कुमार आळगुंडकी, प्रकाश नंदर्गी आदींसह बसव भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. हे शिबिर यशस्वी होण्यासाठी मंडळाच्या कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले.